टेंभुर्णी प्रतिनिधी. आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर टेंभुर्णी येथे यशपाल लोंढे यांच्या कुटुंबाच्या उमेदवारीसाठी भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. शेकडो युवक मोटरसायकलवरून घोषणाबाजी करत सहभागी झाले. या रॅलीने संपूर्ण टेंभुर्णी शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. रॅलीची सुरुवात टेंभुर्णी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. गावातील प्रमुख मार्गांवरून फिरत ही रॅली मोठ्या उत्साहात करमाळा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुढे अकलूज चौक येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून समाप्त करण्यात आली. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी फुलं व जयघोष करून स्वागत केले. यावेळी लोंढे परिवाराच्या समर्थकांनी विविध घोषणा दिल्या. रॅलीच्या शेवटी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आगामी निवडणुकीत लोंढे परिवाराला विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमात टेंभुर्णी व परिसरातील अनेक मान्यवर, युवक कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती. टेंभुर्णीत या रॅलीमुळे निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाल्याची चर्चा रंगली आहे.